नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. आमदार संतोष बांगर यांना सर्वात मोठा धक्का. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लोकसभा निकाल लागला आणि शिंदे गटाच्या आमदारामध्ये धडकी बसायला सुरुवात झाली. प्रथम गद्दार आमदार संतोष बांगर यांच्या मतदारसंघात ठाकरेंच्या शिलेदाराला मिळालेली लीड पाहून संतोष बांगर यांच्या पायाखालची वाळू सरकलीच दिसत आहे. त्यांचा पराभव हा निश्चित आहे आणि ते डिपॉझिट जप्त करून ठाकरेंचा शिलेदार निवडून येणार. नेमकं झालं काय, सविस्तर बघूयात. हिंगोली मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नागेश आष्टीकर, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख, यांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानंतर विजय प्राप्त केला. या विजयानंतर मात्र संतोष बांगर हे कळमनुरी मतदारसंघाचे आमदार यांचे शेवटचे टर्म आहे असं म्हणावं लागेल. 5 वर्ष केलेला माज आणि ठाकरेंची केलेली गद्दारी याचा हिशोब शिवसैनिक येत्या 3 ते 4 महिन्यांनी ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका लागल्यानंतर घेईल, यात काही शंका नाही. कारण कळमनुरी मतदारसंघातून नागेश आष्टीकर यांना तब्बल 3600पेक्षा जास्त, 36,000पेक्षा जास्त लीड मिळाल्याने अवघ्या काही मतांनी निवडून आलेली संतोष बांगर यांचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी गर्जना त्यांनी केली आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणूक अनेक राज्यातील गद्दारांना शिवसैनिक त्यांना पाडतील असं दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संतोष बांगर यांना लोक लोक यांचा पराभव करतील किंवा ठाकरेंच्या शिलेदाराला निवडून देतील? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.